नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आता आपण एक दोन महिन्यापूर्वी बघितलं होतं की आपण जे रिबॅगिंग करून ठेवलेले जे तयार प्लांट्स आहेत, जूनची जी तयारी, त्याच्याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ बघितला होता. आता बघू शकतोय सध्या त्या झाडांची अशी परिस्थिती आहे, बरीच झाडांमध्ये बराचसा फरक पडलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ बघितले असतील किंवा जे डेली कॉन्टॅक्टमध्ये जे शेतकरी असतात, अपडेटमध्ये राहतात, त्यांना हा फरक लगेच जाणवेल. आता बघू शकतोय सध्या हे प्लांट्स असे आहेत. आता इकडे आपण आंब्याचे सुद्धा 2-3 व्हिडिओ टाकले होते, तर हा सुद्धा आंबा चांगल्या प्रकारे आता डेव्हलप झालेला आहे. नियोजन, खत, पाणी याचं नियोजनसुद्धा व्यवस्थित चालू आहे. आता जे आपण आंबा, जांभळ हे जे लोडिंग केलेलं ह्या गाडीमध्ये, आता त्यामध्येच आपण बारमाशी आंब्याचं <clears throat> तयार जे झाड आहे त्याचं लोडिंग करणार आहोत. आता आपला कामगार वर्ग आतमध्ये झाड काढणं नियोजन चालू आहे, आता ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आता बघू शकतो आपण हा केशर आंबा तयार लोडिंग केलेला आहे. तसाच क्वालिटीचा त्या साईजमध्ये आपण बारमाशी आंबासुद्धा लोडिंग करणार आहोत.
हा सर, बोला की, फोन केला होता.
हे अशा पद्धतीचे हे प्लांट्स आहे,
हां, ते हॅलो हॅलो करतो मला आवाज येईना झाला.
बघू शकतो आपण.
हॅलो हॅलो करतोय म्हणलं तुमचा आवाज.
हे बघू शकतो आता हे अशा पद्धतीनं.
मध्ये कार्यरत आहेत. तर त्या काकांनी जी झाडे घेतलेली आहेत, तो केशर आंबा, त्याचबरोबर हा बारमाशी आंबा, तयार आंबा जो असतो तो मिळतो. त्यामुळे याला ATM पण होतात.
मी काय करू, तुमच्याकडून हे झालंय
आता बघू शकतोय बारमाशी आंबा म्हणजे वर्षातून याला 2 वेळा फ्लॉवरिंग फ्रुटिंग येत असतं. वर्षभर आपल्याला ह्या झाडाला आंबे दिसत असतात, त्यामुळं कारण आंब्याचा जो पिरियड आहे 4-6 महिन्यामध्ये तो रिपीट 2 वेळा वर्षातून होत असतो. आणि अशा आपल्याकडं व्हरायटीची, वेगवेगळ्या व्हरायटीची बरेच प्लांट्स आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये केशर हापूस तर आहेच, त्यासोबत दशरी, मलिका, लंगडा, बारमाशी असे जवळजवळ 20 ते 25 जातींचे आपल्याकडं 2 वर्षापासून पुढं रोपं उपलब्ध आहेत. आता बघू शकतो ही 150 किलोची बॅग आहे. हे अशा पद्धतीने ही आपले लेबर उचलून आता गाडीमध्ये लोड करत आहेत, बघू शकतो आपण. आता फ्लॉवरिंग फ्रुटिंग
मला घ्यायचं.
शेतकरी बंधू, जे आता.
आता हे आमचे कुंभार साहेब आहेत. आता हे स्वतः आता गाडी घेऊन गाडीचे चालक मालक आहेत, ते रोपं घेऊन जाणार आहेत आपले हे कोल्हापूरसाठी. आपलं हे जे लोडिंग आहे ते आता अशा पद्धतीनं झालेलं आहे. बघू शकतोय बारमाशी आंबा फळं लागलेली आहेत. आपण जी 30-30 बॅग जी म्हणतो, 150 किलोची बॅग आहे आणि सध्या फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये ही रोपं आहेत. बघू शकतो अशा पद्धतीनं अशी सर्व प्रकारची तयार फळझाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. बघू शकतो आपण. आता ही जी जूनमध्ये जी रोपं आपण देणार आहोत ते सुद्धा आपण बघू शकतो कशी सेट झालेले आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. रोपं बुकिंग केल्यानंतर 4 ते 8 दिवसामध्येच आपल्याला घरपोच येतात. तरी ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. ज्या शेतकऱ्यांना पर्सनल नर्सरी व्हिजिट करायची असेल त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन या. सविस्तर माहिती मिळते, खात्रीशीर रोपं मिळतात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.